ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
त्याला मिलट्रीत भरती व्हायचं होतं. संसद घुसखोरी प्रकरणातील अमोलच्या आई-वडिलांचा आक्रोश. बुधवार दिनांक चौदा रोजी संसदेत चाकूर तालुक्यातील झरी बुद्रुकच्या अमोल शिंदेने घुसखोरी केल्याचे कळताच पोलिसांची पथके आणि पत्रकारांचे ताफे या आडवळणाला असलेल्या गावाकडे मार्गस्थ झाली.
ते तिथे पोहोचेपर्यंत अमोलच्या आई-वडिलांना आपल्या मुलाने असं काही केल्याचं माहीत नव्हतं. आई बिचारी घरकामात तर वडील नेहमीप्रमाणे खंडोबाच्या मंदिराची झाडलोट करून कपाळावर भंडारा लावून आणि त्याला हात जोडून घरी आले होते. घटकाभरानंतर जेवण करावं असा ते विचार करत असतानाच पोलीस दारात आले आणि त्याच्या काळजात धस्स झालं. त्यांचं अवसान गळालं. गावकरीही जमले होते. काहीच कळेना. पोटासाठी राबणाऱ्या या श्रमिकांना दिल्ली संसद, गॅलरी, स्मोक कॅन्डल, निदर्शने हे सारं अवचितच होतं. जीवनात प्रथमच घराभोवतीचा अनपेक्षित गराडा पाहून ते पुरते भांबावले होते. त्यांच्या चेहऱ्यावरती निरागसता पाहून अनेकांना गलबलून गेलं होतं. आपला अमोल असं काही करेल आणि आपल्याला अशा चौकशीला सामोरं जावं लागेल हे त्यांना कधीच वाटलं नव नसेल. त्यानं काय केलं, कसं केलं, कशासाठी केलं याची उत्तरं त्यांच्यापाशी नव्हती, परंतु तेच प्रश्न त्यांच्या नशिबी आले होते.
पुष्पाचार केले, कागदपत्र समजा बघितले, त्याच्या फोटो पेपरमध्ये आलेल्या काढून नेले, प्रमाणपत्र ते समजा घेऊन गेले, फाईलच घेऊन गेले, मोबाईल घेऊन गेले, आमच्या मालकाचा पोराचा समजा घेऊन गेले.
जमीन नाही म्हणा.
काहीच माहितीच नाही आम्हाला. ते आम्हाला माहिती पडली की काल दोन वाजता माहिती पडली.
बरं, काल पोलिसांनी जवळजवळ तीन साडेतीन तास चौकशी केली.
हा हा दोन तीन तास झाली चौकशी केली. परत आम्हाला तर सांगितलंच नाही हो असं झालंय म्हणून.
हं.
मीच म्हणलं पोरग जिवंत आहे का मेलं एवढं तर सांगा म्हणलं, तर तसं काही झालं नाही, जिवंत आहे असं असं केलं म्हणून आम्हाला रात्री नऊ वाजता कल्पना दिली की असं असं केलं म्हणून दिल्लीला.
बरं.
मग ह्याच्या इतर आम्हाला कुठलंच काही माहिती नाही.
नोकरी मिळावी म्हणून त्या अनेक जणांना भेटलं होतं का लातूर लातूर जिल्ह्यातल्या काही नेत्यांना?
हा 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 बरं, ते कुणा कुणाला भेटलं हे काहीच माहिती नाही.
कोणाकोणाला भेटलं होतं?
फक्त आसामला जेच गेलं
फक्त भरतीच्या जागी जात होत.
हं.
तिथं तेवढं पाच हजार मुलामध्ये ह्यानं पहिला नंबर आलता आसाममध्ये.
कुठं? आसाममध्ये. हां.
मग तिथलं तेवढं माहिती सांगितलं आम्हाला, बाकीचे कुठली माहिती सांगितलं नाही. गेले की आलं कळते महिन्याला म्हणायचं, कळते पंधरा दिवसाला म्हणायचं, असं तिकडून कॉल आल्या सांगू म्हणायचं.
हं.
हे असलीच माहिती दिली आम्हाला. हे असं कुठलं मित्र वगैरे हे असं कुठलंच काही माहिती नाही.
बरं.
हम्म.
MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.